डबल इंजिन सरकारने मुंबई परिसरात विकास कामांचा अक्षरशः धडाका लावला आहे. बदलापूर नेरळवरून नरिमन पॉइंट पोर्टला अवघ्या चाळीस मिनिटात पोहोचणे शक्य होणार आहे. badlapur panvel थेट जोडले गेल्याने अटल सेतू मार्गे अंबरनाथ बदलापूरकरांना चाळीस मिनिटात मुंबई गाठणे शक्य होईल. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील राज्यातील महायुतीच्या डबल इंजिन सरकारने मुंबई परिसरात विकास कामांचा अक्षरशः धडाका लावला आहे. या कामांमुळे बदलापूर नेरळवरून नरिमन पॉइंट पोर्टला अवघ्या चाळीस मिनिटात पोहोचणे शक्य होणार आहे. पनवेल, तळोजा, kalyan, bhiwandi येथील वाहतूक कोंडी संपुष्टात येणार असून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. जेएनपीटी महामार्गावरील माथेरान येथील बदलापूर ते पनवेल असा सव्वा चार किलोमीटर अंतराचा बोगदा हा राज्यातील सर्वात लांब भुयारी मार्ग ठरणार आहे. हा बोगदा अवघ्या पंधरा महिन्यात पूर्ण करण्यात आला आहे. यामुळे बदलापूर ते पनवेल हा प्रवास अवघ्या दहा मिनिटांमध्ये शक्य होईल. badlapur panvel थेट जोडले गेल्याने अटल सेतू मार्गे अंबरनाथ बदलापूरकरांना चाळीस मिनिटात मुंबई गाठणे शक्य होईल. या महामार्गावर बदलापूर ते पनवेल प्रवासासाठी दोन बोगदे उभारण्यात आले आहे. यापैकी एक बोगदा शंभर टक्के पूर्ण झाला असून दुसऱ्या बोगद्याच्या आतील भागात प्लास्टरिंगचे काम सुरू आहे. हे काम ऑक्टोबरच्या अखेरपर्यंत पूर्ण होईल. कनेक्टिव्हिटीमध्ये होणारे वाढ. Maharashtra त पालघर जिल्ह्यातील तलासर ते रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यातील करंजांडे गावापर्यंत हा महामार्ग असेल. या महामार्गावर kalyan, बदलापूर व इतर ठिकाणी जाण्यासाठी इंटरचेंज असतील. मुंबई मुंबई अहमदाबाद महामार्ग, वाढवण बंदर, जेएनपीटी बंदर, समृद्धी महामार्ग, मुंबई बेंगळुरू, मुंबई एर्नाकुलम ही सर्व ठिकाणे आता बदलापूर, अंबरनाथ, नेरळ येथील लोकांसाठी दहा मिनिट ते पंचेचाळीस मिनिटांवर येत आहे. तर नवी मुंबई येथील मुंबईचा टी थ्री एअरपोर्ट फक्त पंचवीस मिनिटांवर येत आहे. या महामार्गामुळे पनवेल, तळोजा, kalyan, bhiwandi येथील वाहतूक कोंडी कमी होण्याची अपेक्षा आहे.